नमस्कार. Kalamai English Medium School शेगावची 100% निकालाची परंपरा कायम. शेगाव येथील Kalamai English Medium स्कूलने ह्या वर्षीसुद्धा आपल्या 100% निकालाची गेल्या 3 वर्षापासूनची परंपरा कायम ठेवली आहे. Kalamai इंग्लिश स्कूल हे शेगावमधील नामांकित विद्यालय असून परीक्षेला एकूण 15 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 10 विद्यार्थी हे प्रवीण्य श्रेणीमध्ये, 4 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये, तर एक विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये पास झालेत. यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी श्रुती ज्ञानेश्वर आढाव 87.80%, द्वितीय क्रमांक तुषार काळोजी अंभोरे 86.80%, तर तृतीय क्रमांक कुमारी तनुश्री संतोष साठे 86.60% यांनी पटकविला असून सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास होऊन Kalamai English Medium स्कूलचा गुणगौरव वाढविला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष श्री दासभार्गव महाराज यांनी करून त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. तसेच स्कूलचे CEO doctor Mahesh Khotte sir, प्राचार्य सौ आरती महेश खोट्टे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.